नमस्कार, जय महाराष्ट्र. बच्चू कडू हे आपल्याच सरकारविरोधात नाराज असल्याचे गेल्या काही दिवसांपासून दिसून येत आहे. अमरावतीत त्यांच्या नाराजीचा फटका लोकसभेत दिसला. राज्यात तिसऱ्या आघाडीची चर्चा जोर धरत आहे. शेतकरी, शेतमजूर आणि कष्टकऱ्यांच्या हक्कासाठी ही आघाडी आकार घेण्याच्या तयारीत आहे. विधानसभेपूर्वी बच्चू कडू यांनी त्यांची नाराजी जाहीर केली आहे. नुकतंच छत्रपती संभाजीनगरमध्ये क्रांतीदिनी त्यांनी मोर्चाचे आयोजन केले आहे. तर सरकारला असा खणखणीत इशारा दिला आहे. यावेळी बोलताना बच्चू कडू म्हणाले, छत्रपती संभाजीनगरमध्ये आम्ही मोर्चा काढणार आहोत. आम्हाला कोणी रोखू शकत नाही. कोणतीही शक्ती आम्हाला थांबवू शकत नाही. आम्हाला रोखण्याचा प्रयत्न केला, जाणीवपूर्वक कोणी जर आडवं येत असेल तर त्याचा स्फोट होईल, असा इशारा त्यांनी दिला आहे. मोर्चानंतर आम्ही पुढची भूमिका घेऊ, असे त्यांनी स्पष्ट केले आहे. दरम्यान दिव्यांग मंत्रालय झालं पण मानधन वाढलं नाही, घरकुल नाही अशी खंत बच्चू कडू यांनी व्यक्त केली आहे. बच्चू कडू यांचा आवाज दाबू शकाल पण शेतकरी शेतमजूरचा आवाज दाबू शकत नाही. आमच्या मागण्या सरकारने मान्य केल्या तर निवडणूक लढणार नाही. मोर्चानंतर काय निर्णय घ्यायचा ते आम्ही ठरवू, असेही बच्चू कडू यावेळी म्हणाले आहेत. दरम्यान मोर्चासाठी पोलिसांनी आम्हाला थांबवायचे धाडस करू नका, त्यांनी दंडा उचलला तर आम्ही आणखी ताकदीने समोर जाऊ, असा इशारा त्यांनी दिला आहे. एवढेच नाही तर महायुतीत राहायचं की नाही मोर्चानंतर ठरवू, महायुतीला धक्का द्यायचा की सोबत राहायचं हे दूर जायचं हे उद्या पाहू. आम्ही जागा मागितल्या नाही, आमदारकी मागितली नाही. आमची लढाई ही मुद्द्यांवर आहे. जर मागण्या मान्य झाल्या नाही तर गाठ आमच्याशी आहे, असा इशाराही त्यांनी यावेळी दिला आहे. मात्र सत्तेत सहभागी असलेल्या बच्चू कडू यांनी आपल्याच सरकारला हा इशारा दिल्यानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान गेल्या तीन चार दिवसांपासून नवनीत राणा, रवी राणा आणि आमदार बच्चू कडू यांच्यात कलगीतुरा रंगला आहे. दोन्ही गटातून एकमेकांवर हल्ले प्रतिहल्ले सुरू आहेत. राणा यांच्या आरोपांना कडू यांनी उत्तर दिले आहे. आजही त्यांनी राणा यांच्यावर टीका केली. राणामुळे भाजपाचे मोठे नुकसान झाले आहे. भाजप कार्यकर्त्यांना दाबलं जात असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. त्याचे दुष्परिणाम त्यांना भोगावे लागेल. मुख्यमंत्रिपदाचा चेहरा कोण हा महाविकास आघाडीचा प्रश्न आहे. पण मुख्यमंत्री कोण हे जनता ठरवेल, असेही ते म्हणाले आहेत. दरम्यान लाडकी बहीण योजनेला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना नाव चांगलं आहे. मोसंबी संदर्भात केंद्र सरकारने व राज्य सरकारने एक धोरण ठरवलं पाहिजे, अशी मागणी त्यांनी यावेळी केली आहे.